नमस्कार, अनुभूती टॅरोटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या या कलेक्टिव्ह रीडिंगद्वारे आपण पाहणार आहोत की तुम्ही तुमची प्रगती कशी करू शकता. तुम्ही जे काही करत आहात त्यात तुम्ही पुढे जाण्याकरिता काय करायला हवं किंवा तुमची प्रगती कशी होऊ शकते, काय महत्त्वाचं आहे तुमच्या प्रगतीच्या दृष्टीने. Nine of Swords, Three of Wand, Page of Wand आणि पेज ऑफ पेंटॅकल. आपण ह्या डेकद्वारे पाहूया ही कार्ड्स काय सांगतायत. Separation, celebration, participation, playfulness. इथे बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे सिक्स ऑफ वँड आणि इथे बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे नाईन ऑफ सॉर्टचं, सॉरोचं आणि इकडे सुद्धा नाईन ऑफ सॉर्टचं कार्ड आलंय. तर तुमचे देवदूत तुम्हाला सांगताय की तुम्हाला आता सिक्स ऑफ वँड म्हणजे तुम्ही एका सकारात्मक ऊर्जेमध्ये आहात. तुम्ही तुमच्या नकारात्मक ऊर्जेवर विजय मिळवलेला आहे. अशा एका चांगल्या ऊर्जेमध्ये तुम्ही आहात. तुम्ही जे काही ध्येय ठेवलेलं आहे ते तुम्हाला प्राप्त झालेलं सुद्धा आहे आणि पुढे जात आहात. अशा एका सकारात्मक ऊर्जेने, उत्साहाने तुम्ही तुमच्या ध्येयाकडे जात आहात. असं असताना तुम्ही काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे हे इथे या रीडिंगद्वारे आपण पाहत आहोत.
ह्या रीडिंगमध्ये आपण प्रगतीच्या दृष्टीने तुम्ही काय करायला हवं, तर तुम्हाला पहिली कार्ड्स आली आहेत नाईन ऑफ सॉर्ड आणि त्याच्या खाली सपरेशनचं कार्ड आहे. तर हे कार्ड काय सांगताय की ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत, ज्या तुमच्या लहानपणापासून किंवा खूप जुने जे काही त्रास, घाव किंवा असे विचार जे तुम्हाला आठवून त्रास देऊ शकतात किंवा असं का घडलं, तसं का घडलं, हे मी असं वागायला नको होतं किंवा अशा अनेक गोष्टी ज्या तुमच्या जीवनात घडून गेल्या, ज्या खूप खोलवर तुमच्या मनात होत्या, तर त्यांचा उपचार झालेला आहे. पण उपचार झालेल्या गोष्टी असल्या तरी पुन्हा पुन्हा त्यांना आठवून किंवा उगाचच त्याचा अतिविचार करून त्या गोष्टींना पुन्हा वर आणण्याचा प्रयत्न करू नका, कारण आता तुम्ही त्याबाबत व्यवस्थित विचार केलेला आहे. त्या सगळ्या गोष्टीतून तुम्ही आता सकारात्मक झालेले आहात. आता नकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये नाहीये, जी कधी काळी आतमध्ये दबून राहिली होती. बऱ्याच वर्षांची नकारात्मक ऊर्जा होती आणि ते विचार तुम्ही कधी व्यक्त केले नाहीत किंवा काही असे प्रसंग घडले जे तुमच्याही हातात नव्हते किंवा असे प्रसंग जे तुम्हाला त्रासदायक वाटले आणि जे आजही तुम्हाला त्रास देत होते आत्तापर्यंत. तर अशा तुमच्या सगळ्या विचारांचा उपचार झालेला आहे. तुम्ही आता सकारात्मक झालेले आहात. खूप नकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये आधी होती आणि इथे 9 नंतर अंक 10 आहे, तर त्याचा अंत झालेला आहे. तर अशा जुन्या दुःखद गोष्टींना पुन्हा आठवू नका किंवा त्या गोष्टीचा अतिविचार तुम्ही करू नका, असं इथे तुमचे देवदूत तुम्हाला सांगतायत. तर तुमची प्रगती सोपी होईल. आणि तुम्हाला असं सांगितलं जात आहे की तुम्ही जे काही करत आहात त्यात नियोजन आणि कृती दोन्ही आवश्यक आहे. दूरदृष्टीने तुम्ही योग्य ती पावलं उचला, उत्साहाने पुढे जा, व्यापक विचार करा. आणि हे तुमचे व्यापक विचार कसे करा, तर सगळ्यांबरोबर तो आनंद द्विगुणित करा, सगळ्यांना त्या गोष्टी सांगा, सगळ्यांबरोबर आनंदी राहा. म्हणजे फक्त काम करू नका, तर त्या कामाचा आनंद इतरांनाही द्या, इतरांचं सुद्धा भलं कसं होईल हे पहा किंवा 4 जणांबरोबर त्या गोष्टीबाबत चर्चा करा.
इथे जशा ह्या मुली नाचतायत आणि सेलिब्रेशनचं हे कार्ड आहे, तर हे कार्ड काय सांगताय? आणि इथे 3-3ची ऊर्जा आहे. विशेष म्हणजे काय की इथे 9-9ची ऊर्जा आहे, म्हणजे डिवाइन टाइम. तेच तेच अंक, रिपीटेड अंक तुम्हाला दिसू शकतात. इथे सुद्धा पेजची ऊर्जा आहे, 2 पेजची कार्ड्स आहेत. ह्या सगळ्या ऊर्जा हे सांगतायत की आता ती वेळ आलेली आहे तुमच्याकरिता की जिथे संतुलित झालेल्या आहेत गोष्टी आणि ब्रह्मांड तुम्हाला काही देऊ इच्छितो. आता ती वेळ आलेली आहे की तुमची कर्म संतुलित झाली आहेत, चांगली वाईट जी काही, आणि त्यामुळे आता तुम्ही काहीतरी नवीन करू शकता. तुम्ही ब्रह्मांडाला तुम्हाला जे काही द्यायचं आहे आयुष्यात, तुमच्या जे काही सुख तुमच्या आयुष्यात पदरात घालायचं आहे, ती योग्य वेळ आता आलेली आहे. आता तुम्हाला थांबायचं नाहीये, जे काही तुम्ही करत आहात त्यात पुढे पुढे जात जायचंय आणि सगळ्यांबरोबर तो आनंद द्विगुणित करायचा आहे. सगळ्यांना त्या गोष्टी सांगायच्या पण आहेत आणि त्यातून खुश राहायचं आहे. म्हणजे जी सकारात्मक ऊर्जा आहे ती स्वतःमध्ये पण निर्माण करायची आहे आणि इतरांना सुद्धा द्यायची आहे. आपल्याकडे जे काही आहे त्याद्वारे जर इतरांना काही मार्ग मिळणार असेल, इतरांना काही फायदा होणार असेल, तर तुम्ही तसं ती मदत करा किंवा ते मार्गदर्शन द्या. कारण 3चा अंक मार्गदर्शनाबद्दल सुद्धा सांगतो आणि 3चा अंक सांगतो की पुढच्या दूरदृष्टीने योग्य ती पावलं उचला. म्हणजे आता तुम्हाला जुन्या गोष्टींना पुन्हा पुन्हा आठवत न राहता आत्ता जे काही चाललं आहे त्यात तुम्ही पुढे कसे जाऊ शकता त्यात दूरदृष्टीने नियोजन, कृती करा आणि इतरांबरोबर तुमचा आनंद साजरा करा. इतरांना तुम्ही जे काही चांगलं करत आहात किंवा जे काही तुमच्याकडे चांगलं आहे ते इतरांना द्या. पेज ऑफ वँडची ऊर्जा आणि पार्टिसिपेशनची ऊर्जा, इथे सुद्धा सेलिब्रेशनचं हे कार्ड म्हणजे इतर लोकांबरोबर मिळून काम करण्याची आता वेळ आलेली आहे. पेज ऑफ वँडची ऊर्जा काय सांगताय की तुम्ही काहीतरी आत्मविश्वासाने, नव्या उमेदीने, नव्या उत्साहाने काहीतरी सुरू करायला जात आहात. तो तुमचा उत्साह तसा टिकवा.
कारण ही जी कार्ड्स आहेत ती तुमची आत्ताची ऊर्जा न सांगता ही कार्ड्स कशासाठी आली आहेत की तुम्ही काय करायला हवं तुमच्या प्रगतीच्या दृष्टीने. तर पेजचं कार्ड सांगताय की तुम्ही नव्या विचाराने, नव्या उत्साहाने करायला हवं नवं काम आणि अनेक लोकांबरोबर मिळून तुम्ही ह्या कार्यात पुढे जाऊ शकता, अनेक लोकांना घेऊन तुम्ही पुढे जाऊ शकता. पेजचं दुसरं कार्ड पण आलंय, पेज ऑफ पेंटॅकलचं कार्ड आहे ते, आणि खाली आहे प्लेफुलनेस. इथे थोडीशी आर्थिकदृष्ट्या तुम्हाला चिंता असू शकते किंवा तुम्ही तुमच्या मनात काही असे विचार आहेत जे इतरांना उपचार देऊ शकतात किंवा तुमच्या आर्थिक स्थितीत बदल करू शकतात, असा नवा विचार तुमच्याकडे आहे, तो घेऊन तुम्ही पुढे जा. आणि हे सगळं तुम्ही आनंदाने उत्साहात करा, म्हणजे कसलाही ताण न घेता एखादी गोष्ट मजेत आपण करावी त्याप्रमाणे करा. म्हणजे एखादं काम करताय आणि नवीन गोष्ट आहे तर त्यात तुम्हाला काही गोष्टी शिकाव्या लागतील. मग पेटचं हे कार्ड सांगताय, मग त्या गोष्टी तुम्ही शिका ज्या तुम्हाला येत नाहीयेत, पण कोणताही ताण घेऊ नका आणि जुन्या गोष्टींना पुन्हा पुन्हा आठवून स्वतःला त्रास करून घेऊ नका. जेणेकरून काय होईल की तुम्ही आत्ताचं काम चांगल्या प्रकारे कराल, तुम्ही नवं काहीतरी शिकाल आणि तुम्ही जे काही करत आहात ते अनेक लोकांना देऊ शकाल, अनेक लोकांबरोबर मिळून मिसळून काम करू शकाल आणि ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला ताण येणार नाही. तुम्ही हसत मजेत असं उत्साहाने ते काम कराल आणि कसली चिंता तुम्हाला नसेल. त्या चिंता तुम्ही सोडून द्या आणि तुमचं जे कार्य आहे त्यात सकारात्मक राहून तुम्हाला विजय प्राप्त झालेलाच आहे अशा ह्याने तुम्ही पुढे जात जा आणि योग्य ती कृती करा, नियोजन करा, तर तुम्हाला यश नक्कीच मिळेल. आता नकारात्मक ऊर्जेमधनं तुम्ही बाहेर आलेले आहात तर ती सकारात्मक ऊर्जा कायम टिकवणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि कदाचित ही जास्त मोठी तुमची जबाबदारी आहे तुमच्यावर की जी सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली आहे तिला कायम टिकवणं हे जास्त जबाबदारीचं काम आहे. हे होतं तुमचं रीडिंग. याद्वारे तुम्हाला जर मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.